नमस्कार मित्रांनो, तुम्ही आता जे पाहताय हे आहे Cup Drip system, म्हणजे चमचे बसवण्याचं काम चालू आहे. पण हा video फक्त चमचे बसवण्याबद्दल नाही आहे, तर हा video आहे की चमचे कधी बसवले पाहिजे आणि कधी नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं की त्यात काय एवढं, चमचे तर कधीही बसवले तर चालतात. पण मित्रांनो तसं नाही आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच पूर्ण सविस्तर सांगणार आहे. आणि मी हे बोलतोय तर हे मी अनुभवातून बोलतोय, मी केलेल्या चुकीतून काहीतरी शिकून बोलतोय. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळात ज्यावेळेस नवीन पोल्ट्री फार्म सुरू केला होता त्यावेळेस खाली पाणी सांडत होतं, लिटर ओला होत होता, बर्ड्स मरत नव्हते, प्रोडक्शन स्टेबल होतं. म्हणून मला वाटलं की हो, काही हरकत नाही, हे तर होत असतं. पण पोल्ट्रीमध्ये सगळ्यात धोकादायक गोष्ट कोणती तुम्हाला माहिती आहे? ती म्हणजे जे नुकसान दिसत नाही पण आतून चालू असतं. ओला लिटर म्हणजे काय? ओला लिटर म्हणजे अमोनिया. अमोनिया फक्त वास नाही, तो बर्डच्या रक्तात ऑक्सिजन नीट पोहोचू देत नाही. बर्डला ऑक्सिजन कमी मिळतो, बर्ड खात असते पण ताकद येत नाही, बर्ड जिवंत असते पण परफॉर्मन्स मरत असतो. आणि मित्रांनो, माझ्या बाबतीतही तेच झालं. अमोनिया वाढला, अमोनिया इतका वाढला की डोळे जळजळ व्हायला लागले, पक्ष्यांना टॉक्सिसिटी झाली, पक्ष्यांचं प्रोडक्शन डाऊन झालं, पक्ष्यांची हेल्थ डाऊन झाली आणि ते रिकव्हर करायला मला बरेच दिवस गेले. आणि अजून ओला लिटर मित्रांनो काय देतं? अजून ओला लिटर देतं साल्मोनेला. आणि हा जो साल्मोनेला आहे हा फक्त बर्डवरच नाही तर हा साल्मोनेला अंड्यातही जातो आणि अंड्यातून तो माणसापर्यंत पोहोचतो. म्हणून मित्रांनो, पोल्ट्री फार्म चालवणं हे फक्त फार्म चालवणं नाही, तर ही एक जबाबदारी आहे आणि त्यानुसारच आपण काम करायला हवं. म्हणूनच मित्रांनो, आपण Cup Drip system म्हणजे चमचे इन्स्टॉल केले पाहिजे. आणि त्यामुळं काय होतं, त्यामुळे शेडमधील अमोनिया कमी राहतो, पाणी वाया जाणं थांबतं, आपला लिटर कोरडा राहतो, जास्त स्मेल येत नाही आणि माशाही खूप कमी प्रमाणात होतात. आणि सर्वात महत्त्वाचं, बर्डला जेवढं पाणी पाहिजे बर्ड तेवढंच पाणी पितात, पाणी वाया जात नाही. आणि अजून मेडिसिनही वाया जात नाही. जर तुम्ही त्या पाण्यात मेडिसिन टाकलेलं असलं आणि चमचे बसवले नसले तर बऱ्याच प्रमाणात त्या मेडिसिनचा पाण्याचा व्यय होतो आणि आपले फालतूचे पैसे जातात आणि मेडिसिनचा तेवढा रिझल्टही भेटत नाही. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आणि हाच मुद्दा आपण सर्वजण इग्नोर करतो आणि त्यामुळे आपल्या प्रोडक्शनवर बराच फरक पडतो. मित्रांनो, जेव्हा 15 आठवड्याचे बर्ड्स जे की डीप लिटरवर असतात ते आपल्याकडे येतात, आपण त्यांना केजेस सिस्टीममध्ये शिफ्ट करतो. बर्ड आधीच ट्रान्सपोर्टेशन स्ट्रेसमध्ये असतात, निप्पल सिस्टीम त्यांना लगेच समजत नाही, म्हणून आपण निप्पलला काही तासांसाठी रबर लावतो.
त्यामुळे पाणी कंटिन्युअस वाहत राहतं आणि बर्ड्स पाणी प्यायला शिकतात, त्यांना कळतं की हा पाण्याचा सोर्स आहे. पण जर त्याच वेळी Cup Drip म्हणजे चमचे आधीच लावलेले असतील तर बर्ड कन्फ्यूज होतात. काही बर्ड्स कप शोधतात, म्हणजेच काही बर्ड चमचे शोधतात, चमच्यात पाणी शोधतात, कन्फ्यूज होतात आणि निप्पल सिस्टीमला ते लवकर ऍडजस्ट होत नाही. म्हणूनच मित्रांनो, त्यामुळे काय होतं, डिहायड्रेशन होतं, बर्डचा वेट लॉस होतो, फीड इनटेक कमी होतो, जास्त पक्षी मरत नाही, पण फ्युचर प्रोडक्शन खूप डाऊन होतं. आणि म्हणूनच मित्रांनो, माझी सगळ्या पोल्ट्री फार्मर्सला एक मनापासून विनंती आहे की जर तुम्ही Deep litter वरचे birds cages मध्ये शिफ्ट करत असाल तर चमचे आधीच जर बसवलेले असतील तर प्लीज पहिल्या काही दिवसांसाठी ते चमचे काढून घ्या. बर्ड्सला आधी निप्पल लाईनवर नीट सेट होऊ द्या. Birds confident झाले तेव्हा चमचे परत लावा. Cup Drip system म्हणजे चमचे बसवणं नुकसान करत नाही, पण चुकीच्या वेळेचा निर्णय नुकसान करतो. म्हणूनच मित्रांनो, पोल्ट्रीमध्ये सिस्टीमपेक्षा टायमिंग जास्त महत्वाची असते. हा व्हिडिओ कुणाचं तरी नुकसान वाचवू शकतो, तर प्लीज शेअर करा. अशीच खरी अनुभवातून आलेली पोल्ट्री माहिती हवी असेल तर पोल्ट्री मेड इझीला मात्र नक्की सबस्क्राईब करा.
पुढचं एक लास्ट घेतो आता.